भीमाकोरेगाव, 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 भीमाकोरेगाव.
हेच आहे आमच्या शौर्याचे गाव.
हेच आहे आमच्या शौर्याचे गाव.
लढा दिला दलितांनी स्वाभिमानासाठी, लढा दिला दलितांनी स्वाभिमानासाठी, पराक्रम केला त्या भीमा नदी काठी.
पराक्रम केला त्या भीमा नदी काठी.
मुठीत तलवार, डोळ्यात आग, महार वीरांनी केला अन्यायाचा त्याग. संख्या नव्हे, सत्य जिंकलं रणांगणात, शौर्य झळकल प्रत्येक प्रहारात.
लढा दिला लढतानी,
लढा दिला दलितांनी स्वाभिमानासाठी, पराक्रम केला त्या भीमा नदी काठी.
भीमाकोरेगाव, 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 भीमाकोरेगाव.
हेच आहे आमच्या शौर्याचे गाव.
हेच आहे आमच्या शौर्याचे गाव.
ही फक्त लढाई नव्हती तलवारीची,
ही होती चळवळ माणुसकीची.
जखमेतून मिळाला आत्मसन्मान.
भीमाकोरेगाव
आमचा अभिमान.
भीमाकोरेगाव
आमचा अभिमान. लढा दिला दलितांनी स्वाभिमानासाठी, पराक्रम केला त्या भीमा नदी काठी.
भीमाकोरेगाव, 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 भीमाकोरेगाव. हेच आहे आमच्या शौर्याचे गाव. हेच आहे आमच्या शौर्याचे गाव.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपण पाहता RK Bhatkar YouTube channel. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
सावधान.
मित्रांनो, आज 1 जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिन. भीमा कोरेगावची लढाई केवळ एक लढाई नव्हती, ती एक विचारांची क्रांती होती. ही लढाई आपल्याला शिकवते की संघर्ष आणि बलिदान करून आपण आपल्या हक्कासाठी ही लढाई करू शकतो. 1 जानेवारी हे जे नवीन वर्ष उजाडत आहे, तेच महारांच्या शौर्याने. आणि या दिवशीच्या काही प्रमुख घटना सांगावंसं वाटतं की 1 जानेवारी 1818 या दिवशी या देशातील जी मनुवादी पेशवाई होती, या पेशवाईचा 500 महावीरांनी त्यांना नामहरण केलं, त्याला हरवलं आणि पेशवाईची समाप्ती झाली. दुसरी घटना असे की 1 जानेवारी 1848 रोजी या पुण्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी पहिली मुलींसाठी शाळा काढली. तोही 1 जानेवारीचा दिवस क्रांतिकारी दिवस. आणि तिसरी घटना की जे महाराजा शौर्याचा जो इतिहास आहे, तर तो इतिहास ज्या स्तंभावर लिहिलेला आहे, ते भीमा कोरेगावचा विजय स्तंभ, शौर्याचा स्तंभ, त्या स्तंभाला 1 जानेवारी 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भेट दिली आणि तेव्हापासून दरवर्षी ते आपल्या या महावीर शूरांना सलामी करण्याकरता, मानवंदना करता त्या ठिकाणी जात होते. तर या भीमा कोरेगावच्या लढाईमध्ये पेशवाई विरुद्ध जे 500 जे महार सैनिक लढले, ते सिद्धनाथ नाथ नागमहार, सिद्धनाथ महाराज यांच्या नेतृत्वाखाली 500 महाराणी यांचं या बाजीराव पेशव्यांच्या, द्वितीय बाजीराव पेशव्यांच्या सैनिकांना हरवून या पेशवाईचं नामहरण केलं. या लढ्यामध्ये जे सैनिक शहीद झाले, त्या सर्व सैनिकांना निळा सलाम, विनम्र अभिवादन, कोटी कोटी प्रणाम आणि आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीनं भीमा कोरेगाव शौर्य दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. आजच्या या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रकाश बोरकर सर, तसेच बडनेरा शहर शाखेचे अध्यक्ष आदरणीय सांभारे सर हे उपस्थित आहेत. त्यांना सर्वप्रथम जय भीम आणि आपणा सर्वांना भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दलाच्या वतीनं नववर्षाच्या आणि भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या या दिनाच्या यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करायची आहे. तर आजच्या या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रकाश बोरकर सर आणि बडनेरा शाखेचे अध्यक्ष आयुष्यमान सांबारे सर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करते. तत्पूर्वी सावधान. कॅप्टन अशोकराव बनसोड सरांना आदेश की ते पाहुण्यांना सन्मान लाईन तोड करून पाहुण्यांना सन्मानपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत घेऊन जातात. अशोकराव बनसोड सर लाईन तोड.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जय, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जय, तथागत भगवान गौतम जय, भीमा वाचनालयामध्ये येऊन त्या ठिकाणी याचा समारोप.
नमामि संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि Sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sabbapāpassa akaraṇaṃ, kusalaṃ upasampadā, sacittapariyodapanaṃ, etaṃ buddhāna sāsanaṃ. Sādhu, sādhu, sādhu.
Tathagata भगवान गौतम बुद्ध की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की। परेड विश्राम।
एक साथ। जनरल सलामी दे दो, जनरल सलामी। जय भीम, जय भीम, जय भीम। दो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की। भीमा कोरेगाव क्रांती दिन, भीमा कोरेगाव क्रांती दिन। शौर्य दिनाचा, शौर्य दिनाचा। भीमा कोरेगाव क्रांती दिन, भीमा कोरेगाव क्रांती दिन, भीमा कोरेगाव क्रांती दिन, भीमा कोरेगाव क्रांती को नीला सलाम, भीमा कोरेगाव क्रांती को, भीमा कोरेगाव क्रांती को, भीमा कोरेगाव क्रांती दिन, भीमा कोरेगाव शौर्य दिन, भीमा कोरेगाव शौर्य दिन। शौर्य दिनाचा, शौर्य दिनाचा। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की। तथागत गौतम बुद्ध की, तथागत गौतम बुद्ध की। एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब। जय भीम, जय भीम, जय भीम। परेड विश्राम।
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भीमा कोरेगाव क्रांती दिन.
विजय असो. विजय असो. चिराई हो, चिराई हो.
चलो, जय भीम.
जय भीम. स्टँड काढा. जय भीम. जय भीम. जय भीम. जय भीम.
भीमा कोरेगाव क्रांती की जय हो, जय हो. भीमा कोरेगाव क्रांतीचा अमर रहे, अमर रहे, अमर रहे. शौर्य दिनाचा जय असो, जय असो. शौर्य दिनाचा जय असो, जय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय.
चला. हा, आला. या घोषणा.
भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा.
डॉक्टर बाबासाहेब.
जय भीम. जय भीम. जय भीम. जय भीम. जय भीम.
कोरेगाव क्रांती दिन.
चिराई हो.
भीमा कोरेगाव क्रांती दिन.
चिराई हो. जय भीम. जय भीम. जय भीम. जय भीम.